एकीकडे काँग्रेस नेते राहुल गांधी नागपुरात आले असताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी थेट महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत सहभागी होण्यासाठी तीन प्रमुख पक्षाच्या अध्यक्षांना पत्र लिहिलंय. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीच्या शरद पवार आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना आंबेडकरांनी पत्र लिहिलंय. विशेष म्हणजे या पत्रात वंचितकडून जागा वाटपाचा फॉर्म्युलाही आंबेडकरांनी सांगितलाय. आता आंबेडकरांनी आपल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय आणि त्यांनी महाविकास आघाडीला नेमका कोणता फॉर्म्युला सांगितलाय ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मोदींची हुकुमशाही रोखायला एकत्र या असं म्हणत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष Prakash आंबेडकरांनी महाविकास आघाडीतल्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र पाठवल्याची माहिती ट्विट करून दिली आहे. येत्या लोकसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीच्या तीनही घटक पक्षांच्या जागा वाटपाबाबत सध्या वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत, पण अजूनही जागा वाटपाचा निश्चित फॉर्म्युला झालेला नाहीये. तर दुसरीकडे भाजपा आणि महायुतीकडून मिशन पंचेचाळीसच्या दिशेनं हालचालींनी वेग धरलाय. तरी पंतप्रधान मोदींची केंद्रातली सत्ता रोखण्यासाठी महाविकास आघाडी एकत्र आली असली तरी अजूनही त्यांनी जागा वाटपाबाबत निर्णय घेतलेला दिसत नाहीये. तरी वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीनं बारा प्लस बारा प्लस बारा प्लस बारा असा नवा फॉर्म्युला सुचवल्याचं आंबेडकरांनी नमूद केलंय. लोकसभेसाठी बारा अधिक बारा अधिक बारा अधिक बारा हे सूत्र आम्ही केवळ महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत समावेशासाठीच नाही तर महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद संपवण्याच्या दृष्टीनेही महत्त्वाचं असल्याचं आंबेडकरांनी त्यांच्या पत्रात म्हटलंय. महाविकास आघाडीतील पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवारांचा गट आणि काँग्रेस यांच्यासह वंचित बहुजन आघाडी म्हणून चारही पक्षांनी येत्या लोकसभा निवडणुका एकत्र आणि समान भागीदार म्हणून समान जागांवर लढाव्यात अशी वंचित बहुजन आघाडीची इच्छा असल्याचं आंबेडकरांनी आपल्या पत्रात म्हटलंय. तरी मोदींचा पराभव व्हावा केवळ याला एकमेव आणि एकमेव प्राधान्य दिलं जाईल या हेतूनं आम्ही मांडलेल्या फॉर्म्युलावर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे गांभीर्यानं विचार करतील आणि प्रतिसाद देतील अशी आशाही आंबेडकरांनी त्यांच्या पत्राच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. त्यामुळे आंबेडकरांनी पत्रातून मांडलेल्या बाराच्या फॉर्म्युलावर आता महाविकास आघाडीचे नेते काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.